नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळपासून सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचे सुरुवातीचे कल समोर येत आहे. यामध्ये राष्ट्रवादीचा शरद पवार गट जोरदार मुसंडी मारताना दिसत आहे, कारण शरद पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये दहा जागांवर निवडणूक लढवली होती आणि पवारांच्या या दहाही जागांवरील उमेदवार आघाडी घेताना दिसत आहे. दरम्यान अजित पवार यांनी फारकत घेतल्यानंतर शरद पवार यांनी नव्या जोमाने पक्षबांधणी केली, दिवसरात्र प्रचार करून लोकसभेत मोठं यश मिळवलं आहे. दरम्यान आतापर्यंतच्या झालेल्या कालामध्ये दहा जागांपैकी सर्वच्या सर्व जागांवरती राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार आघाडीवरती आहेत. यात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडे देशाचं लक्ष लागलं होतं, कारण पवार घराण्यातील दोन उमेदवार पहिल्यांदाच मैदानात होते. शरद पवार यांच्या पक्षाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्याकडून पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये सुनेत्रा पवार यांनी आघाडी घेतली, परंतु त्यानंतर सुळे यांनी जोरदार मुसंडी मारत तब्बल एकोणावीस हजार मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळे या ठिकाणी सुप्रिया सुळे याच विजय होणार असं बोललं जात आहे. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादीच्या आढळराव पाटील यांना पिछाडीवरती सोडत अमोल कोल्हे यांनी आघाडी घेतली आहे. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये देखील पंकजा मुंडे यांना तब्बल आठ हजाराहून अधिकची लीड घेऊन बजरंग सोनवणे यांनी मागं टाकलं आहे. त्यानंतर सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये देखील शशिकांत शिंदे यांनी मोठी आघाडी घेत उदयनराजे भोसले यांना पाठीमागं टाकलं आहे. त्यानंतर दिंडोरी लोकसभेमध्ये देखील भास्कर भगरे यांनी सात हजारांचं मताधिक्य घेत भाजपच्या भारती पवार यांना पिछाडी दिली आहे. त्यानंतर माढा लोकसभेमध्ये देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पिछाडीवर सोडत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठी आघाडी घेतली आहे. त्यानंतर रावेर लोकसभेमध्ये देखील राष्ट्रवादीचे श्रीराम पाटील यांनी मोठी आघाडी घेत विरोधकांना मागं सोडलं आहे. त्यानंतर भिवंडी लोकसभेमध्ये देखील राज्यमंत्री कपिल पाटील यांना मोठा धक्का देत राष्ट्रवादीच्या बाळूमामा म्हात्रे यांनी मोठी आघाडी घेतली आहे. वर्ध्यामध्ये देखील अमर काळे यांनी आघाडी घेत विरोधकांना मागे सोडलं आहे. त्यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील निलेश लंके यांनी तब्बल अकरा हजारांची मोठी लीड घेत सुजय विखे पाटील यांना मागे सोडलं आहे. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा विजय होणार असं बोललं जात आहे. दरम्यान एकंदरीत शरद पवार गटाच्या दहाही जागावरती सर्वच्या सर्व उमेदवार आघाडी घेताना दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला मोठं घवघवीत यश संपादन होणार असं बोललं जात आहे.